कोड किंवा पांढरे डाग हा एक त्वचेचा सामान्य आजार आहे, पण लोकांमध्ये त्याबद्दल फारच कमी माहिती आहे. या त्वचा रोगामुळे तर ज्यांना हा रोग झाला आहे त्यांना समाजामध्ये फार अपमानसुद्धा सहन करावा लागतो आणि ह्याचं कारण आहे हिनवणाऱ्या लोकांचं अज्ञान आणि द्वेषाची भावना. सर्वसामान्य लोकांमध्येच काय तर वैद्यकीय व्यावसायिकांमध्ये सुद्धा याची फार कमी माहिती आहे. त्यामुळे कोड आणि पांढऱ्या डागांविषयी अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आणि समजूनही घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. अमेरिकेच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थनुसार हा एक सामान्य आजार आहे आणि जगातील एकूण लोकसंख्येच्या शून्य पॉईंट पाच ते एक टक्के लोक ह्या आजाराने त्रस्त आहेत. पण अनेक प्रकरणं अशी आहेत की ती नोंदवली जात नाहीत, त्यामुळे हे प्रमाण लोकसंख्येच्या दीड टक्का असू शकतं असा काही संशोधकांनी अंदाज लावलाय. या आजारामध्ये त्वचा आणि काही प्रकरणांमध्ये तर केस सुद्धा पांढरे होतात. कृष्णवर्णीय लोकांमध्ये हा आजार सगळ्यात जास्त दिसून येतो किंवा लवकर दिसून येतो. कोड संसर्गानं पसरत नाही तरी सुद्धा यामुळे लोक चिंताग्रस्त झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. भारतामध्ये राजस्थान राज्यामध्ये याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. स्त्री किंवा पुरुष कोणालाही ह्या त्वचा रोगाचा त्रास होऊ शकतो. हा एक दीर्घकाळ टिकणारा म्हणजेच क्रॉनिक आजार आहे आणि त्वचेवर पांढरे किंवा पिवळे डाग त्यामध्ये येतात. त्वचेच्या या भागातील मेलेनिन नष्ट होतं आणि म्हणूनच हा रोग होत असतो. त्वचेच्या रंगद्रव्यासाठी मेलेनिन जबाबदार असतं, जे मेलेनोसाइट्स नावाच्या सेल्स किंवा पेशी बनवतात. त्वचेला रंग देण्याव्यतिरिक्त मेलेनोसाइट्स त्वचेचं सूर्यकिरणांपासून संरक्षण सुद्धा करतात. पण मेलेनोसाइट्स नष्ट झाल्या तर रंगद्रव्य निघून जातं आणि त्या व्यक्तीला vitiligo होतं. हा आजार त्वचेच्या कुठल्याही भागामध्ये होऊ शकतो. सामान्यतः सूर्यकिरणांच्या संपर्कात असलेल्या भागामध्ये होतो, जसं की चेहरा, मान आणि हात. ही समस्या कृष्णवर्णीय त्वचा असलेल्या लोकांमध्ये जास्त दिसून येते. शरीराच्या कोणत्या भागामध्ये डिपिगमेंटेशन होतंय त्यावरती अवलंबून ह्याचे दोन भाग केले जातात. एक म्हणजे सेगमेंटेशन, ज्याला एकतर्फी vitiligo असं सुद्धा म्हणतात. हे सहसा लहान वयामध्ये दिसून येतं. यामध्ये शरीराच्या फक्त एका बाजूलाच पांढरे डाग दिसतात. एका पायावर, चेहऱ्याच्या एका बाजूला किंवा शरीराच्या फक्त एका बाजूला हे डाग असू शकतात. आणि ह्या प्रकारे कोडानं ग्रस्त असलेले सुमारे निम्मे लोक त्वचारोग झालेल्या भागामध्ये केस गळण्याची सुद्धा तक्रार करतात. दुसरा भाग आहे नॉन सेगमेंटल. बहुतेक लोकांमध्ये हा vitiligoचा सर्वात सामान्य प्रकार आहे. यामध्ये शरीराच्या कोणत्याही भागामध्ये पांढरे ठिपके तयार होतात. नंतर आहे एक ॲक्रोफेशियल. यामध्ये चेहरा, डोके, हात, पाय याच्यावरती हे डाग दिसतात. अजून एक भाग आहे तो म्हणजे म्युकोसल. तोंड आणि जननेंद्रियाच्या भागातील श्लेष्मल म्हणजेच म्युकोसचा त्वचेवरती परिणाम होत असतो. नंतर आहे युनिव्हर्सल. ही तर सगळ्यात गंभीर स्थिती आहे पण दुर्मिळ सुद्धा आहे. ते ऐंशी ते नव्वद टक्के त्वचेवरती पसरतो. ह्याची संख्या खूप कमी आहे. या आजारांना बाधित लोकांसाठी काम करणाऱ्या vitiligo सोसायटी ह्या संस्थेच्या म्हणण्यानुसार जगात सात कोटी लोक ह्या आजारांनी त्रस्त आहे आणि वीस ते पस्तीस टक्के रुग्ण लहान मुले. कोड साधारणपणे वयाच्या विसाव्या वर्षाच्या आसपास दिसू लागतो, पण ते कोणत्याही वयात होऊ शकतं. हा आजार स्त्री किंवा पुरुष कोणालाही होतो. हा एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे, केवळ कॉस्मेटिक समस्या नाहीये. कोड कशामुळे होतो हे अजूनपर्यंत एक न उलगडलेलं कोड आहे, पण हा संसर्गजन्य रोग नाही आणि एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकत नाही. ह्या आजाराचं कारण माहिती नसल्यामुळे vitiligoचे सुरुवातीचे डाग दिसल्यानंतर त्वचेवर किती परिणाम होईल हे सुद्धा सांगता येत नाही आणि यामुळे त्वचेवरती तयार होणारे किंवा झालेले पांढरे डाग हे कायमचेच राहतात. कोडाची कुठलीही लक्षणं सुद्धा नसतात. पण जर शरीरावरील डाग सूर्यप्रकाशापासून वाचवले गेले नाही तर ते सूर्यप्रकाशामुळे भाजले पण जाऊ शकतात. चेहरा, मान, हातावर पांढरे डाग दिसले तर कोड असलेल्या व्यक्तीला खूप मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. पण आता ते आपल्या हातात नाहीये, त्यामुळे धीरानं ह्याचा सामना करून बाधित व्यक्तीनं खंबीर राहायला पाहिजे. vitiligo हा एक असा आजार आहे की ज्याचा मानसिक आणि भावनिक दृष्ट्या मोठा परिणाम होतो. एक्सपर्ट्सच्या मते काळी त्वचा असलेल्या लोकांमध्ये कोड स्पष्ट दिसून येतो, त्यामुळे होणाऱ्या मानसिक त्रासाचा त्वचेच्या रंगाशी किंवा आजाराशी कोणताही संबंध नाहीये. पण एक्सपर्टचा असा विश्वास आहे की जेव्हा हा आजार शरीराच्या बहुतेक भागांमध्ये पसरतो तेव्हा काही वांशिक गटातील कृष्णवर्णीय लोकांना त्यांची सांस्कृतिक ओळख गमावण्याच्या भीतीमुळे आणखीन जास्त त्रास होऊ शकतो. काही लोकांना वर्षानुवर्ष त्वचेच्या डागांमध्ये कोणताही बदल दिसून येत नाही, पण काही प्रकरणांमध्ये हे डाग वेगानं पसरतात. कधी कधी पांढरे ठिपके असलेले रंगद्रव्य सुद्धा परत येतो आणि विशेषतः याचं प्रमाण हे लहान मुलांमध्येच दिसून येतं. सर्वसाधारणपणे डॉक्टर्स कॉम्बिनेशन उपचारांची शिफारस करतात. त्यामध्ये मग फोटोथेरपी सोबतच औषधोपचार आणि त्वचेवर कॉर्टिकोस्टेरॉइड्स लावण्याबद्दल सुद्धा सल्ला दिला जातो. पण कॉर्टिकोस्टेरॉइड्स पंचवीस टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी रुग्णांमध्ये प्रभावी ठरतो. अल्ट्राव्हायोलेट लाईट्समुळे त्वचेच्या रंगामध्ये असामान्य बदल होतो आणि दीर्घकाळापर्यंत हे उपचार घेत राहिल्यास स्किन कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. यू एस स्थित ग्लोबल vitiligo फाउंडेशननं हा आजार चांगल्या पद्धतीनं समजून घेण्यासाठी आणि नवीन उपचार पद्धती विकसित करण्यासाठी फारच कमी निधी दिला जातो अशी तक्रार केली आहे. म्हणजेच हा आजार दुर्मिळ जरी असला तरीही त्याच्यावर कोणता उपचार होऊ शकतो यावर संशोधन करण्यासाठी जगातल्या सगळ्याच देशांनी आपल्या संशोधकांना योग्य ते आर्थिक सहाय्य करून प्रोत्साहित सुद्धा केलं पाहिजे आणि समाजानं सुद्धा कोड असलेल्या व्यक्तींना न हेणवता उलट त्यांच्याशी सर्वसामान्यांच्या सारखाच व्यवहार केला पाहिजे.